मुंबई आणि ठाणे संदर्भातल्या काही महत्त्वाच्या अपडेट्स. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ऑक्टोबर नंतर होणार आहे. मुंबई महानगरपालिकेतील सूत्रांनी खरं तर या संदर्भात माहिती दिली. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची आणि राज्य निवडणूक आयोगाची नुकतीच बैठक झाली. यावेळेस निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. सुप्रीम कोर्टानं निकाल दिला तरी देखील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ऑक्टोबर नंतर लागणार अशी माहिती सध्या मिळते. मुंबईमध्ये वातावरणामध्ये मोठा बदल दिसतोय, त्यामुळे या वातावरण बदलाचा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागतोय. सकाळी पडणारा पाऊस, दुपारी ऊन आणि पुन्हा संध्याकाळी दाटून येणाऱ्या ढगांमधून कोसळणारा पाऊस, या सर्व खेळांमध्ये आता मुंबईकरांना ताप, सर्दी, खोकला होतोय. सतत ताप येऊन dengue, swine flu, lepto malaria सारख्या मोठ्या
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आजारांचाही सामना करावा लागतोय. मुंबईकरांना मिळणाऱ्या अपुऱ्या पाण्याचा प्रश्न लवकरच सोडवला जाणार आहे. त्यासाठी समुद्राचं पाणी गोडं करण्यासाठीच्या निरीक्षणासाठी आता प्रकल्पाची निविदा अर्थसंकल्पीय अधिवेशन संपताच काढली जाईल. महापालिका आयुक्तांना निर्देश दिले जाणार आहे, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलेली आहे. मुंबईमधील अटल सेतूमुळे मध्य रेल्वेची वार्षिक कमाई कोट्यवधींच्या घरात गेली असल्याचं बघायला मिळतंय. जगातील सर्वात जास्त लांबीचा समुद्री पुलाच्या यादीमध्ये 12व्या स्थानी आणि देशात प्रथम स्थानी असलेला अटल बिहारी वाजपेयी Shivdi-Nhava Sheva सागरी सेतू जानेवारी 2024 मध्ये प्रवाशांसाठी खुला करण्यात आलाय. गेल्या वर्षभरात अटल सेतूवरील 83,06,009 वाहनं धावली आहे. या सेतूमुळे मुंबई आणि नवी मुंबई दरम्यानचा प्रवास आणखी सुकर आणि वेगवान झालेला आहे. मरीन ड्राईव्हवरती समुद्रात अनोळखी इसमाचा मृतदेह आढळलेला आहे. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या मदतीने हा मृतदेह काढण्यात आला. मृतदेहाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहे. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये अपमृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. मुंबईनंतर थेट जाऊयात पुण्यात आणि आढावा घेऊयात पुण्यातल्या बातम्यांचा. सावित्रीबाई फुले विद्यापीठ.